अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, रमाई, भीमाई या सगळ्या विभूतींना, महाभूतींना मी वंदन करते, त्रिवार अभिवादन करते. आणि आज जे आपण याच्या इथे जमलेलो आहोत की स्त्री मुक्ती दिवस जो आपण साजरा करण्यासाठी इथे आलो आहात, तर सर्वप्रथम स्त्री मुक्ती दिवस साजरा करतोय तर त्यानिमित्त स्त्री मुक्ती दिवस साजरा करतोय म्हणजे आपण काय करतोय, तर सर्वात पहिले मी तुम्हाला स्त्री मुक्ती दिनाच्या शुभेच्छा देते. आता स्त्री मुक्ती दिवस साजरा करतोय तर तो दिवस साजरा करण्यासाठी डॉक्टर BR आंबेडकरांनी खूप मोठी कामगिरी केली होती आणि ती कामगिरी म्हणजे मनुस्मृतीचे दहन. आणि त्या दिवशी दलित स्त्रिया यामधून मुक्त झाल्या असा लोकांचा समज आहे. कारण फक्त असं म्हटलं जात होतं, जो अन्याय आहे तो शूद्रांवर होता आणि डॉक्टर आंबेडकर हे शूद्रांसाठीच, शूद्रांच्या भल्यासाठीच किंवा फक्त महार जातीचे नेते होते आणि त्यांच्या भल्यासाठीच कार्य करत होते आणि म्हणून त्यांनी मनुस्मृतीचे दहन केले आणि धर्माच्या विरोधात होते. पण डॉक्टर BR आंबेडकरांनी धर्माचा खरा अर्थ शोधून काढला. त्यांनी धर्म म्हणजे काय जे सांगितलं, ज्या धर्माला लोक एका जातीमध्ये विभागला जात होतं, धर्म म्हणजे काय तर हिंदू धर्म, धर्म म्हणजे काय तर पर्टिक्युलर ज्याच्यामध्ये जाती येतात तो म्हणजे धर्म. पण डॉक्टर BR आंबेडकरांनी त्यांच्या हू वेअर the Shudras हे जे बुक्स आहे, हे जे पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये सांगितलं की धर्म म्हणजे काय, तर धर्म म्हणजे काय, the path of morality, the righteous way. एखाद्या आपण चांगल्या मार्गाने जातोय, नैतिकतेच्या मार्गाने जातोय म्हणजे धर्म. आता नैतिकता कोणासाठी करतोय आपण? मानव जातीसाठी करतोय. मग स्त्रिया ह्या मानव नाहीत का? कारण मनुस्मृतीमध्ये असे नमूद केला गेले होते की स्त्री कोणत्याही जातीची असो ती शूद्र असणार, म्हणजे जात यामध्ये संबंधच नव्हता, स्त्रियांना शूद्र लेखल्या जात होतं. मग ती ब्राह्मण असो, मारवाडी असो, जैन असो किंवा इतर कोणत्याही अप्पर क्लासेस मधून ती येणारी असो, ती शूद्रच होती. मग डॉक्टर BR आंबेडकरांनी जेव्हा हा ग्रंथ वाचला आणि जेव्हा यांना कळलं, ज्योतिबा फुले सुरुवातीपासून मनुस्मृतीच्या विरोधात होते, कारण त्यांना माहित होतं की स्त्री जोपर्यंत शिकणार नाही, जोपर्यंत ती आर्थिकदृष्ट्या प्रबळ होणार नाही आणि शिक्षणाशिवाय ते आर्थिकदृष्ट्या प्रबळ होणं अशक्य होतं. मग शिक्षण घेण्यासाठी म्हणून जेव्हा ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाई फुलेंना घराच्या बाहेर काढलं किंवा स्त्री शिक्षणासाठी लेखणी हातात दिली, त्यावेळेला त्यांना माहित होतं की हा ग्रंथ कुठेतरी स्त्रियांसाठी किंवा संपूर्ण समाजासाठी घातक आहे. कारण समाजाची प्रगती ही स्त्रियांच्या प्रगतीशिवाय अशक्य होती आणि स्त्रियांची प्रगती करायची असेल तर सर्वात प्रथम आपल्याला हा ग्रंथामध्ये दिलेले जे विचार आहे ते विचार नष्ट करायला हवे. आता काय होतं या मनुस्मृतीमध्ये? या मनुस्मृतीमध्ये स्त्रियांविरोधी असे काहीतरी कायदे होते की ती घराच्या बाहेर जाऊ शकत नव्हती, शिक्षण घेऊ शकत नव्हती. पण सर्वात महत्वाचा मुद्दा होता की या ग्रंथामध्ये सुरुवातीला म्हणून सांगितलं होतं की न स्त्रियम स्वातंत्र्यम अर्हति, न स्त्रियम स्वातंत्र्यम अर्हति, म्हणजे कोणत्याही स्त्रीला स्वतंत्र होण्याचा अधिकार नाही असं स्पष्टपणे सांगितलं होतं. आणि जेव्हा म्हणून हे लिहिलं गेलं होतं तो काळ कोणता होता? ज्या वेळेला बौद्ध धर्माचा भारतामध्ये प्रचार सुरू होता, बौद्ध धर्माचा सुरुवात झाली होती, अशोक राजांचं जेव्हा इथे साम्राज्य होतं त्यावेळेला जे काही सुरू होतं याच्या विरोधात, म्हणजे स्त्रिया पुढे जात आहे, एका समाजातील लोक पुढे जात आहे, यांना विरोध करण्यासाठी म्हणून मनु नावाच्या व्यक्तीने इसवी सन पूर्व 200 वर्षापूर्वी हा ग्रंथ लिहिला होता आणि तो विरोध होता बौद्ध धर्माचा विरोध करण्यासाठी म्हणून या धर्माची निर्मिती झाली. मनु हा एक व्यक्ती होता आणि स्मृती म्हणजे धर्म, आणि ज्या धर्माचा अर्थ त्यांनी वेगळा घेतला, धर्म म्हणजे जातीमध्ये विभागला गेला होता आणि त्यांनी ज्या धर्मामध्ये जे काही रूल्स अँड रेग्युलेशन सांगितले होते, जे काही नियम त्यांनी मांडले होते, ते नियम त्याच्या मतानुसार होते की एखादा व्यक्ती आहे, शूद्र आहे, तर शूद्र का आहे, मग याच्याकडे कामाची विभागणी केली का केली, तर हा शूद्र कुठून जन्मला याच्या योनीचा विचार त्यांनी केला आणि त्यानुसार त्याची विभागणी केली. म्हणून या शूद्राला कोणतीही गोष्ट जगण्याचा किंवा काहीही बोलण्याचा अधिकार नाही असं सांगण्यात आलं होतं. मग म्हणून डॉक्टर BR आंबेडकरांनी सर्वप्रथम की माणसाला माणूस म्हणून जगता यावं, एखाद्या धर्माचा विरोध करता यावा किंवा फक्त स्त्री मुक्ती व्हावी यासाठी हा धर्म जायला नाही, तर माणसाला माणूस म्हणून जगता यावं म्हणून या धर्माचा सर्वप्रथम त्यांनी विरोध केला. मग या धर्मामध्ये काय होतं की स्त्री व्यभिचारी आहे, तिने फक्त काय केलं पाहिजे, चूल आणि मूल या तीन गोष्टींचा पालन केलं पाहिजे. म्हणजे जसं एक इंग्लिश रायटर आहे, म्हणजे मी प्राध्यापक आहे इंग्लिश लिटरेचरची, त्यामुळे मला एका रायटरचं नाव ऐकलं, इब्सन नावाचं एक रायटर, त्याचे एक नॉवेल आहे लिहिलेलं डॉल्स हाऊस नावाचं, आणि त्या डॉल्स हाऊसची एक लाईन आहे, ती लाईन डॉक्टर BR आंबेडकरांना प्रेरित होऊन त्यांनी ते घेतली. तो म्हणतोय की the womens are the puppets in the hands of man. ना त्या कुठेतरी काय आहे, हातावर जवळच्या पुतळा आहे. म्हणजे when she born she has to serve to her father, when she become a elder she has to serve to her husband, and when she become a old she has to serve to her सन, म्हणजे जेव्हा ती लहान असेल तेव्हा ती वडिलांचं ऐकणार, मोठी झाली तेव्हा ती त्याच्या पतीच्या किंवा जे काही नवऱ्याच्या अधिपत्यात राहणार आणि जेव्हा ती मोठी होणार, जेव्हा ती तिचे पती जे आहे त्यांची डेथ होणार, त्यानंतर ती ती फक्त तिच्या मुलाचं ऐकणार. मग यामध्ये स्त्री मुक्ती कुठे आली? स्त्रीला स्वतःचं स्वातंत्र्य नाही, स्वतःचे मत मांडू शकत नव्हती, ती काही करू शकत नव्हती समाजामध्ये. मग स्त्रियांना कुठेतरी मुक्त असायला पाहिजे, कारण समाज जर प्रगत व्हायचा असेल तर सुरुवात कोणापासून होणार? स्त्रीपासून होणार. म्हणून डॉक्टर BR आंबेडकरांनी 1927 साली या मनुस्मृतीचे दहन केले. आणि ज्या वेळेला डॉक्टर BR आंबेडकरांनी सर्वात पहिले एक कायदेमंत्री म्हणून जेव्हा हा हिंदू कोड बिल याच्यामध्ये आणलं होतं, तेव्हा सर्वप्रथम सनातनी लोकांना, हिंदू धर्माच्या सनातनी लोकांनी याला विरोध केला होता. मग काय होतं या हिंदू कोड बिल मध्ये की जेणेकरून या हिंदू कोड बिलासाठी ज्या लोकांसाठी हे कोड बिल आणलं होतं त्या लोकांनीच याचा नकार दिला. तर त्यामध्ये स्त्रियांना असे अधिकार देण्यात आले होते की ज्यामुळे स्त्री कुठेतरी प्रगत होईल. मग आता पहिला असा अधिकार होता त्यामध्ये की स्त्रियांना शिक्षण घेण्याचा अधिकार असा. त्यानंतर संपत्तीमध्ये, वडिलांच्या संपत्तीमध्ये समान वाटा देण्यात आला होता. नंतर समान काम समान वेतन हा अधिकार त्यांनी त्या कोड बिलामध्ये सांगण्यात आला होता. आणि एक पती एक पत्नीत्व हा कायदा त्या हिंदू कोड बिलामध्ये सांगण्यात आला होता. आणि असा कायदा जो हिंदू धर्माच्या किंवा सर्व स्त्रियांसाठी जो उपयोगाचा होता, त्या बिलासाठी सर्वांनी विरोध केला. आणि असा एकमेव नेता ज्यांनी, कारण आपण बघतो की इतिहास गवाह है, इतिहास गवाह है की तत्वों के लिए लोग तख्ते बदल देते, तख्तों के लिए लोग तत्व बदल देते हैं. आणि आपल्याला माहिती की लोक काय करतात, त्यांची तत्व बाजूला ठेवतात. कशासाठी? कारण खुर्ची आहे भेटते म्हणून. पण हा एकमेव नेता असा होता की ज्यांनी त्या खुर्ची सपाई आपल्या ज्या समानतेचा अधिकार आपल्या माता भगिनींना मिळायला पाहिजे होता त्यासाठी त्या पदाचा राजीनामा दिला. यापेक्षा मोठी गोष्ट कोणताही नेता करू शकत नाही. मग सर्वप्रथम राजीनामा दिला आणि कुठेतरी स्त्रियांनी पुढे यावं यासाठी त्यांनी प्रयत्न केले. मग त्यानंतर संविधानामध्ये वेगवेगळे कायदे स्त्रियांसाठी केलेले आहे. कलम 14 जर आपण बघितलं त्यामध्ये आपल्याला इक्वॅलिटी दिसते, समानता दिसून येते. कलम 15 जर बघितलं आपण तर अबॉलिशमेंट ऑफ डिस्क्रिमिनेशन दिसते on the basis of gender. कुठेतरी लिंगाच्या भेदावर जो आहे, जो काही भेदभाव होत आहे तो भेदभाव कमी करण्यासाठी. नंतर कलम 16 की स्त्रियांना शिक्षण घेण्याचा आणि नोकरी करण्याचा अधिकार दिला आहे. कलम 39 जो आहे, 39, त्या 39 कलमामध्ये हे सांगितलेलं आहे की जर स्त्री जर काम करत असेल तर तिला समान वेतन देण्यात यावं. आणि 1942चा कायदा जो कलम आहे, त्या 1942च्या कलमामध्ये त्यांनी सांगितलं की गरोदर स्त्रियांना पगारी रजा भेटण्यात यावी. हे सर्व कायदे त्यांनी स्त्रियांसाठी केले, ना काही एका पर्टिक्युलर जातीच्या, धर्माच्या किंवा दलित स्त्रियांसाठी केले. म्हणून हे सर्व स्त्रियांचे कैवारी आणि म्हणून हा दिवस आपण स्त्री मुक्ती दिवस म्हणून साजरा करतो. पण खरंच आपण मुक्त झालो आहे का, हा प्रश्न आता इथे उपस्थित असणाऱ्या सर्वांनीच उपस्थित केला. आपण उपस्थित इथे मुक्त झालेला आहोत का? का मुक्त झाले नाही आपण? तर आपल्याकडे आपण काय करतो, धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली आपण विभागला गेलो इथे. मग आपण शिक्षणाकडे दुर्लक्ष करतोय. आता जसे वेगवेगळे कायदे मोदी सरकारने आणून ठेवले, सरांनी आता सांगितलं की वेगवेगळ्या कायद्यांमध्ये मुली ज्या शाळेचं शिक्षण घेणार नाही त्या मुली काय होतील, पुढे प्रगत होणार नाही. मग आता शाळेचं शिक्षण होणार नाही त्या मुली प्रगत होतील. पण मी एक गोष्ट नमूद करू शकते सर, की जे शिक्षण आता जे आहे, म्हणजे NEP लागू झाली, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, जी आता सध्या इम्प्लिमेंट चालू झाली, 2020 ला गव्हर्नमेंटने आणली. त्या 2020च्या NEPने पूर्ण शिक्षणाचं जे काही सूत्र आहे ते बदलून टाकलं. आता आपल्याकडे शिक्षणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विषय होते, जसं इंग्रजी, मराठी हा विषय आपल्याकडे कंपल्सरी होता विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी, आणि बाकीचे जे विषय म्हणजे ऐच्छिक विषय, तुम्हाला जे सायन्स फॅकल्टी घ्यायची, आर्ट्स घ्यायची, कॉमर्स घ्यायची, याच्यानुसार तुम्ही त्यांचा अभ्यास करत होते. पण आता जे काही कंपल्सरी विषय होते मराठी, इंग्लिश, हे विषयच त्यांनी कुठेतरी काढून टाकले. मी इंग्रजीची प्राध्यापिका आहे आणि मला त्याची खूप खंत वाटते की कुठेतरी एका काहीतरी लेखकांच्या याच्यामधून सुधारणा होऊ शकत होती विचारांची, त्यामुळे हे विषय काढून टाकले. मग हे विषय आहेत आता, पण या विषयांची नावं बदलून टाकली. मग या विषयांच्या जागी काही विषय आले, जसं AEC हा एक विषय आहे, जसं सध्या मी शिकवते AEC, VEC आणि IKS. जसं इंडियन नॉलेज सिस्टीम हा विषय मी कॉलेजमध्ये रेग्युलर शिकवते. आणि या इंडियन नॉलेज सिस्टीम मध्ये या मोदी सरकारने पूर्णपणे महाभारत काय आहे, वेद काय आहे, मनुस्मृती काय आहे, या गोष्टी शिकवण्यासाठी आम्हालाही भाग पडलं. मग काही जेव्हा NEP लागू झालं त्यावेळेला मी स्वतः उपनिषद वाचले, उपनिषदामध्ये काय सांगितलं म्हणून त्यावेळेला मी वेदांचं वाचन केलं. जे ग्रंथ आपण वाचायला पाहिजे होते डॉक्टर BR आंबेडकरांनी लिहिलेले, ते ग्रंथ सोडून हे पुस्तकं वाचण्याची गरज पडत आहे. मग आता हे जे पुस्तकं वाचली आणि मनुस्मृती पुन्हा त्यांनी एक अंमलात आणलेली आहे. कुठेतरी लोकांच्या मनामध्ये किंवा स्त्रियांच्या मनामध्ये बिंबवल्या जात आहे की तुम्ही काय आहात, तुमचं जे नॉलेज आहे ते पूर्णपणे तुमच्या भारतीय जुन्या ज्ञानानुसारच आहे.
की महाभारताशिवाय दुसरं काहीच नाहीये, तुम्ही बना, म्हणजे बी अ सीता असंच तिथे कुठेतरी सांगितलेलं आहे. म्हणजे सीतेला अग्निपरीक्षा द्यावी लागली आणि ते रामायणामुळे, आणि संविधान हाती आलं म्हणून आपल्याला अग्निपरीक्षा देण्याची गरज पडत नाहीये. पण पुन्हा कुठेतरी आपण टर्न ओव्हर होत आहे आणि आपण पुन्हा त्याच दिशेने वाटचाल करत आहोत. मग आपल्याला जर काय करायचं असेल, या बंधनातून मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला आपले विचार प्रगट करावे लागतील. विचार प्रगट होण्यासाठी सुरुवात शिक्षणापासूनच आहे आणि ती सुरुवात करायची असेल तर सर्वात पहिले संविधानासारखा हा विषय कंपल्सरी असायला पाहिजे पहिलीपासून तर ग्रॅज्युएशन पर्यंत. हा माझा वैयक्तिक विचार आहे. हा, मला तरी वाटतं की प्रत्येक याच्यामध्ये मुलांना संविधान शिकवायला पाहिजे की नाही. रामायणामध्ये काय लिहिलं, रामायणामध्ये रामाने काय केलं होतं, का रामायण जे काही घडलं ते त्याचं वैयक्तिक कारण होतं, रामाचं वैयक्तिक कारण होतं आणि त्यासाठी रामाला देव मानला जातं. आणि जो व्यक्ती समाजासाठी लढला, प्रत्येक समाजातील घटकासाठी लढला, त्या खऱ्या ज्या महापुरुषाला तुम्ही वेगळं ठेवून रामाला पूजताय, यापेक्षा शिन्न परिस्थिती आपल्या समाजाची समाजापेक्षा कोणतीच नाही. कारण आपण बघतो की अमेरिका आणि जे काही इंग्लंड आहे, अमेरिका इंग्लंड सारखे जे देश आहे, त्या देशामध्ये जेव्हा स्त्रियांना मतदान करण्याचा अधिकार नव्हता आणि आपल्याला डॉक्टर BR आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, one man one vote one value, एक माणूस एक मत आणि एक मूल्य असणार आहे तुम्हाला त्या मतदानासाठी. परंतु अमेरिकेमध्ये आणि इंग्लंडमध्ये या मतदान मिळवण्यासाठी या लोकांना कितीतरी वर्ष लढावं लागलं. जेव्हा बराक ओबामा राष्ट्राध्यक्ष झाले होते आणि मिशेल ओबामा यांना विचारण्यात आलं होतं, how do you feel your husband become a president of America? त्यावेळेला मिशेल ओबामानी सांगितलं होतं, it is not the contribution of my husband, he become the president of America just because of that man who born in India. तो माणूस तिथे जन्माला आला कुठे? भारतामध्ये. आणि ते माणूस, ते व्यक्ती म्हणजे भारतरत्न डॉक्टर BR Ambedkar, ज्याच्यामुळे मी उभी इथे आहे. माझे हजबंड जरी ज्या वेळेला राष्ट्राध्यक्ष झाले, पण मी भारताची म्हणजे त्या अमेरिकेची दुसरी सिटीजन, सेकंड सिटीजन म्हणून ओळखल्या जात आहे. तर ही सगळी जी काही विचारसरणी आहे ती डॉक्टर BR आंबेडकरांमुळेच आहे. आणि अशा BR आंबेडकरांचा फोटो बराक ओबामा यांनी त्यांच्या व्हाईट हाऊसमध्ये त्यावेळेला लावला होता. आणि आज आपला देश आपण कुठे कोणत्या परिस्थितीत घेऊन चाललोय आणि काय विचार करतोय यावर आपण चिंतन करणं गरजेचे आहे. या व्यतिरिक्त मी जास्त काही बोलणार नाही, फक्त एवढं सांगू इच्छिते की सगळ्यांना स्त्री मुक्तीच्या शुभेच्छा आणि खरंच एका अर्थाने शिक्षणाकडे वळा आणि खऱ्या अर्थाने समाज घडवा. जो बाबासाहेबांना हवा होता तो बाबासाहेबांच्या विचारांचा समाज घडवा. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते.